तर स्वागत मंडळी, तर हा आपला येडे पेडे ब्लॉगचा पार्ट टू आहे. का बरं पार्ट टू सांगतो मी. तर हे आपले येडे पेडे आणि आज आपली पार्ट सिटिंग, सॉरी काय म्हणते त्याला, बेबी सिटिंग टू आहे. का बरं तर अनुष्का आलेली आणि त्यांना कपडे, तिला कपडे आणायला गेले त्याची मम्मी पप्पा आणि अनुष्का, तर यांची बेबी सिटिंग करायची तर आलो आहे. हे रिकामे डोक्याचे बघा, म्हणजे सध्या रिकामे डोक्याचे हुशार आहे तसे, पण सध्या रिकामे डोक्याचे बघा रील बघू राहिले बघा. इतक्या लहान वयात, अय इतक्या लहान वयात रील, इकडं पाय ना पाय, मी काय विचारतोय काही. आणि तुम्हाला ते भूल भुलैया पिक्चरचा तो काय म्हणतात यादव आड, काय नाव आहे त्याचं बघा, ते यादव जे आडनाव बघ, मी तर फोटो लावून देईन, त्याच्यावर दिसत आहे की यांनी पावडर लावली इथं, त्याच्यावर दिसू राहिला हा, फक्त ते अशी शेंडी करून द्यायची.
बुलबुल मेरे डोळा नासू.
इकडं बघ तसा दिसतंय. काय दीदी बर्गर खायचा का?
हा,
भाजी पोळी
मी खाल मी खाल्ला.
खाल्ला? आता मला तर नाही वाटत, मागच्या वेळेस मोबाईल नव्हता त्यांच्या मम्मीने घरी ठेवलेला, तर मस्त खेळत होते. मोबाईलमुळे काही खेळत नाही. आता मी काय करतो, मी टाईम लॅप्स लावतो, तुम्ही बघा किती वेळ मोबाईल खेळतो. म्हणजे काय त्यांना ध्यान ध्यान सुद्धाच नसती कुठं आहे आपण कुठं नाही. हे बघा हे बघा हे बघा, ते घुसून जाते मोबाईलमध्ये. घेऊ मोबाईल हे, त्या बा त्या बा त्या बा त्या बा कसं होतं बा, त्या त्या बा त्या बा लगेच रिॲक्शन होते. ते दोन मेटल नाही का एकमेकांमध्ये टाकले कशी, तसं टाईम लॅप्स लावतो आता बघा. तुम्ही म्हणशाल ते इतके वेळ मोबाईल खेळताय तर तू का बरं नाही घेते मोबाईल त्यांच्याकडून, तर तेच घेतो आता. थांबा देवा, हे बघा कसं काय होतं, हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा रिॲक्शन कशी होती बघा मोबाईल हातातून घेतल्यावर. त्याचं हे नसते काय ते ए, <laughs> काही घेतलेले लोक तसेच वाटते ते. मी म्हणणार नाही आता काय घेतले ते बघा, तेव्हा तीच त्या तोंड बघा तिचं, तिचं तिचं तोंड बघा कसं आता असं राहील कॅमेरा झालं. मोबाईलमध्ये का बरं इतकं पाहते तू मोबाईल, तुम्ही
मला मला मोबाईल आवडतं.
इतका मोबाईल नाही घ्यायचा. जेवण झालं का?
ना.
गाईज या बघा चुकून आता मोबाईल लॉक झाला, तर पासवर्ड सांगलं तिला माहीत नाही तरी म्हणती मी सांगू का, मी सांगू का, सांग बरं.
हाय बा, हे ना असं करायचं, मोबाईल चालूच होतं म्हण, असं केलं तर मोबाईल चालू होतं.
थांबा तिकडं तिकडं काहीतरी उराईल तर मोबाईल हातातून घेतलं म्हणून ते कर सांग ना, उघड ना पासवर्ड, नाही मोबाईल.
सेवन
काही टाकते का? सो गाईज, इकडं तर लाईट गेलेली, पण हे लहान मुलांना जर मोबाईल देतात, आपण सहसा काय देतो, यूट्यूब ॲप उघडतो ॲप, मग त्याच्यामध्ये हे भलते सलते व्हिडिओ जे बघायचे नसते ते बघतात ते. तर त्याच्या जागी आपण त्यांना यूट्यूब किड्स म्हणून देऊ शकतो. त्यांचा लोगो तर सेमच आहे, हे यूट्यूब आहे आणि हे वाय टी किड्स आहे. तर वाय टी किड्स द्या त्यांना, कारण की त्याच्यामध्ये फक्त त्यांना जे लागतं तेच आहे, तेच म्हणजे व्हिडिओ आहे त्यांना.
अंडे अंडे.
बा भलते सलते काही व्हिडिओ तुम्हाला कळत असेल तर ते नाही आहे त्या लहान पोरांना ते पण. तर you Y T kids download करा तुमच्या घरी जर लहान मुलं असेल तर. टकलं
तूच टकलू, तूच टकलू.
ए टकलं. आणि मंडळी, तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर जे याचे मम्मी पप्पानी अनुष्का गेली ते सांगून तर गेले की दवाखान्यात चाललो अनुष्काला इंजेक्शन द्यायला. म्हणजे यांना ते मेन रिझनने सांगितलं की कपडे आणायचे, नाही तर हे मागं पडले असते. मागं पडले म्हणजे आम्हाला पण यायचं, आम्हाला पण यायचं. आणि या दोघांना नेलं तर ते लय धिंगाणा करते, तर त्यामुळं त्यांना माहितीच नाही. हसू राहिले, कळतंय वाटतं तर कळतं म्हणा त्यांना, पण आता आता काय करणार करून करून ते गेलेलेच आहे, थांबायचं ते त्याचे.